नमस्कार, रेशूज क्राफ्टी लाईफमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप मनापासून स्वागत आहे. बाजारातून टोमॅटो आणताना चांगले असे कडक बघून आणायचे आणि थोडे कच्चे पक्के बघून आणायचे, कारण त्यानंतर ते घरात आणल्यावर पिकतातच. शिवाय ठेवताना सुद्धा ते उभे ठेवायचे, म्हणजे जो देठाकडचा भाग असतो तो खाली करून ठेवायचा. तर अशा पद्धतीने जर टोमॅटो ठेवले तर ते बरेच दिवस टिकून राहतात, म्हणजे मऊ पडत नाहीत व खराबही होत नाहीत. आता टोमॅटो आपल्या आरोग्यासाठी जसा चांगला आहे तसाच तो आपल्या स्किनसाठी सुद्धा चांगला आहे. तर दात असलेल्या सुरीने टोमॅटो असा चिरून घ्यायचा. तर इथे मी आता टोमॅटोचा थोडासाच भाग वापरलेला आहे, कारण तो आपल्याला आता इतकाच हवा आहे. आता यानंतर यामधल्या टोमॅटोच्या बिया काढायच्या नाहीत, म्हणजे बिया न काढता आज आपल्याला हा टोमॅटो असाच वापरायचा आहे. आता यानंतर सुरीने किंवा अशा पद्धतीच्या काटे चमच्याने यावरती थोडंसं असं प्रेस करायचं आहे, म्हणजे काय होईल, यामध्ये खूप असा रस जमा होईल. तर अगदी सांभाळून हे काम करायचं आहे. सुरी वापरली तर ते खूपच काळजीपूर्वक करावं लागेल, त्याऐवजी असा काटे चमचा वापरला तर खूपच छान होईल. तर बघू शकताय अशा पद्धतीने हा टोमॅटो करून घ्यायचा. आता यानंतर यावरती थोडीशी साखर टाकायची, तर जितकी बसेल तितकी या टोमॅटोमध्ये साखर टाकायची आणि यानंतर काय करायचं, असं बोटाने प्रेस करायचं. यामुळे काय होईल तर पूर्ण साखर या टोमॅटोच्या रसामध्ये बुडली जाईल. आता यानंतर हे वापरायचं कसं, तर काय करायचं, मी आता तुम्हाला हातावरती करून दाखवते, पण शक्यतो हे चेहऱ्यासाठी वापरा, हातापायासाठी वापरलं तरीही चालेल. चेहऱ्यावरती तर याचा अजूनच बेस्ट रिझल्ट दिसून येतो. तर वापरण्यापूर्वी हात पाय किंवा चेहरा अगदी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचा. तर आता तुम्ही हा हात पाहून घ्या, म्हणजे नंतर तुम्हाला यावरती रिझल्ट चांगला दिसेल. तर आता हा साखर असलेला टोमॅटो काय करायचा, अशा पद्धतीने प्रेस करत करत गोलाकार फिरवायचा आहे, म्हणजे हाताला चांगला मसाज करायचा आहे. आणि काटे चमच्याने आपण मारल्यामुळे बघू शकता टोमॅटोचा रस अगदी छानपणे हाताला लागत आहे. तर आता आपण इथे फक्त दोनच साहित्य वापरलेले आहे, टोमॅटो आणि साखर. पण या दोनच साहित्यांचा रिझल्ट मात्र अगदी अमेझिंग दिसून येतो, म्हणजे अगदी खूपच छान दिसतो. पार्लरमध्ये जाऊन जे आपण ब्लीच करून येतो त्यापेक्षा घरातील या दोनच साहित्यांनी छान असं bleaching चा रिझल्ट देतो. तर टोमॅटोचा जो रस आहे तो चेहऱ्यावरती छान अशी चमक देतो आणि जी साखर आहे ती काय करते, एकतर स्किनवरची जी डर्ट असते म्हणजे डेड सेल्स असतात ते कमी करते आणि शिवाय एक छान अशी शाईनसुद्धा स्किनला येते.
तर आता हे पहा, पूर्ण चांगला मसाज करून घेतलेला आहे. 5 ते 7 मिनटं मसाज करायचा, त्यानंतर 10 ते 15 मिनटं असंच ठेवायचं. तर 10 ते 15 मिनटानंतर बघू शकताय हे थोडंसं सुकलेलं आहे. आता यानंतर पुन्हा काय करायचं, टोमॅटोवरती पुन्हा थोडीशी साखर घ्यायची आणि पुन्हा एकदा 2 मिनटासाठी मसाज करून घ्यायचा. यामुळे ना इतकं छान असा फेअरनेस आणि चेहऱ्यावरती इतकी छान अशी शाईन येते. पण काय करा, चेहऱ्यावरती लावण्यापूर्वी हातावरती थोडंसं टेस्ट करून घ्या आणि नंतरच चेहऱ्यावर लावा. तर आता हातानेही थोडासा आपण 2 मिनिटासाठी मसाज करूया. तर आत्ताच तुम्हाला याचा थोडासा रिझल्ट दिसून येईल. बघू शकताय हातावरती थोडीशी शाईन दिसते आणि थोडासा फेअरनेससुद्धा जाणवतो. तर आता आपण स्वच्छ पाण्याने हात धुवून घेऊयात. तर हात स्वच्छ पाण्याने धुतलेला आहे. आता एका कॉटनच्या रुमालाने हे स्वच्छ पुसून घेऊयात. तर हे पहा, दिसतंय ना, सुरुवातीला हा हात कसा होता आणि आता पहा तो एकदम क्लीन वाटत आहे. शिवाय थोडीशी हातावरती शाईनसुद्धा आलेली आहे, म्हणजे एक छान अशी चमक आलेली आहे आणि हाताचा थोडासा फेअरनेससुद्धा वाटलेला आहे आणि शिवाय हाताचा ड्रायनेससुद्धा कमी झालेला आहे. त्या हातावरती पहा खूप ड्रायनेस वाटतो, पण हा हात मात्र एकदम सॉफ्ट आणि शाईन वाटतो. तर बघू शकताय घरातील दोनच साहित्यांमध्ये इतका फरक दिसून येतो आणि हा इन्स्टंट रिझल्ट आहे. चेहऱ्यावरती तर अजून छान हा रिझल्ट दिसतो. मग आपली त्वचा कशीही असो त्यावरती एक छान अशी चमक येते. आता बघू शकताय दोन्ही हातांमध्ये असा फरक दिसतो. ही स्किन पहा, थोडीशी याची चमक वाढलेली आहे, थोडासा सॉफ्टनेस पण वाढलेला आहे व स्किनसुद्धा पहा थोडीशी टाईट वाटते. या दोन्ही हातांमध्ये थोडासा फरक जाणवतो. हे जर आपण वरचेवर केलं तर हा फरक खूपच जाणवेल व त्वचा अशी ड्राय वाटत नाही. तर बघू शकताय खूपच छान हा रिझल्ट आहे. तुम्ही घरी एकदा नक्की करून पहा. चेहऱ्यावरती जर हे केलं तर आपला चेहरा एकदम चमकदार, उजळ आणि एकदम तजेलदार दिसेल, एकदम म्हणजे असं टवटवीत वाटेल. तर चेहऱ्यावरती केमिकल वापरून खूप पैसे घालवण्यापेक्षा हा घरगुती नैसर्गिक उपाय करून पहा, खूप छान रिझल्ट तुम्हाला दिसून येईल. आणि कसा वाटला तुम्हाला हा व्हिडिओ? व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी कामाचा वाटत असेल तर आपल्या माणसांसोबत नक्की शेअर करा. आणि हो, व्हिडिओ जर तुम्हाला थोडा जरी आवडला असेल तर प्लीज आपल्या या व्हिडिओला एक लाईक नक्कीच करा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, सोबत बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजेच मी बनवलेले असेच नवनवीन व्हिडिओ सर्वात आधी तुम्हाला मिळतील. आता पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसोबत.